तर तिने सांगितलं की मोदी आणि बबलीची सभा सुरू आहे. आता काय ते खोटं बोलणं थांबत आहे. खोटं बोल आणि रेटू बोल हा त्यांचा मंत्र आहे. आमचा मंत्र आहे खरं बोल आणि सच्च बोल आणि सच्चा काम कर. एकीकडे धनशक्ती आहे, एकीकडे जनशक्ती आहे, एकीकडे खोटारडापणा आहे, एकीकडे सरळ सुद्र वागणं आहे, एकीकडे संविधानाला तोडण्याची भाषा आहे तर दुसरीकडे संविधान टिकलं पाहिजे, आपलं सेक्युलरिझम टिकला पाहिजे ह्याची भाषा आहे. एकीकडे तुम्ही बघताय की नुसतं नाटक नौटंकी आणि दुसरीकडे तुम्ही बघताय की संविधान आणि सातत्य. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जनशक्ती आणि धनशक्तीची लढाई ज्यावेळेला होत असते त्यावेळेला जनशक्तीच जिंकत असते.
यावेळेस आपण Amravatiत आहोत. Amravati Lok Sabha 2024 आणि अतिशय चुरशीच्या लढाईत आपण आहोत. ह्या सगळ्या Amravatiच्या मतदानाच्या कॅम्पेनच्या कप्तान Yashomati Thakur आमच्यासोबत आहेत. ताई, पूर्ण Amravati जिल्हा आणि आसपासच्या एरियात आम्ही फिरतो आहे, एक मोठं जनसमर्थन मिळत आहे. काय मुद्दे आहेत यावेळेस काँग्रेसचे की लोकांना आपण म्हणतोय की या मुद्द्यावर आम्हाला मतं द्या?
संविधान महत्त्वाचं आहे आणि संविधान तोडण्याची भाषा जर कोणी करत असेल तर जनसमुदाय उत्तर देईलच. त्यात भर आमच्या इथल्या आत्ताच्या ज्या खासदार आहेत, आउटगोईंग खासदार, त्यांनी भरपूर भर टाकलेला आहे. त्यांनी मागच्या 5 वर्षांमध्ये काही कामं केलेली नाही. त्यांनी फक्त नाटकं, नौटंकी, ॲक्टिंग, डान्सिंग ह्याच सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. दहीहंड्या मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या 5 वर्षात झालेल्या आहेत, पण खऱ्या अर्थानं ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी यांनी नाही केलेल्या आहेत. विकास नाही केलेला आहे. इथे इंडस्ट्रीज ज्या आल्या होत्या त्या डेव्हलप हे लोकं नाही करू शकले. कधी त्यांनी आवाज तिथे उचलला नाही आणि त्या निवडून ज्या गेल्या होत्या त्या सेक्युलर वोट्सवर निवडून गेल्या होत्या. आज त्या विपरीत बाजूनी गेलेल्या आहे. ही लढाई काय कोणाची पर्सनल आमची लढाई नाही आहे, ही वैचारिक लढाई आहे आणि त्या वैचारिक लढाईमध्ये आमचं पारडं जड आहे.
बिलकुल. आम्ही त्यांच्या पोस्टरवर बघितलं की त्या दावा करतायत की आता आम्ही इंडस्ट्री आणू, आम्ही 1 लाख युवकांना रोजगार देऊ. मोदीजींनी या प्रकारे दावे केले होते की प्रत्येक वर्षी आम्ही 2 करोड लोकांना देशात नोकऱ्या देऊ. या अर्थाने 10 वर्षात 20 करोड नोकऱ्या होतात. काय म्हणाल तुम्ही?
बघा, गंमत अशी आहे की इंद्रदेवानी एक दिवस ठरवलं की पृथ्वीवर पाप आणि पुण्य मोजायचं आणि म्हणे ते लोक इतकं खोटं बोलायला लागलेले आहेत, ते पाप पुण्य मोजता येत नाही आहे. मग इंद्रदेवानी ठरवलं की कोणी खोटं बोललं की रिंग वाजणार. तर मग ती रिंग एक दिवस असं झालं की रिंग वाजली तर कोणी पाप केलं हे लक्षात आलं, नाही वाजली तर कोणी पुण्य केलं हे लक्षात आलं.
एक दिवस इंद्रदेव उठले आणि असंच मॉर्निंग वॉक घेत होते, तर रिंग जोरात वाजायला लागली. तर ती रिंग एवढी वाजली की ती थांबेच ना. तर मग इंद्रदेवाने विचारलं की काय सुरू आहे, काय झालं रे बाबा? तर तिने सांगितलं की मोदी आणि बबलीची सभा सुरू आहे. आता काय ते खोटं बोलणं थांबत आहे. खोटं बोल आणि रेटू बोल हा त्यांचा मंत्र आहे. आमचा मंत्र आहे खरं बोल आणि सच्च बोल आणि सच्चा काम कर. एकीकडे धनशक्ती आहे, एकीकडे जनशक्ती आहे, एकीकडे खोटारडापणा आहे, एकीकडे सरळ सुद्र वागणं आहे, एकीकडे संविधानाला तोडण्याची भाषा आहे तर दुसरीकडे संविधान टिकलं पाहिजे, आपलं सेक्युलरिझम टिकलं पाहिजे ह्याची भाषा आहे. एकीकडे तुम्ही बघताय की नुसतं नाटक नौटंकी आणि दुसरीकडे तुम्ही बघताय की संविधान आणि सातत्य. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जनशक्ती आणि धनशक्तीची लढाई ज्यावेळेला होत असते त्यावेळेला जनशक्तीच जिंकत असते.
एक मोठं वक्तव्य त्यांनी केलं की म्हणजे पूर्ण भारतभर आपण मीडियात बघतोय की मोदी लहर आहे, मोदी लहर आहे, 400 पार. पण त्यांनी एक वक्तव्य केलं, मोदी लहर नाही आहे, माझी लहर आहे.
ते आता काय ॲरोगन्सला काय बोललं पाहिजे, भयंकर ॲरोगंट आहेत त्या आणि त्यांना वाटतं की तेच जे काय आहे ते आहे. असं नसतं हो. ज्यांनी काम केलं, ज्यांच्यामुळे आपण निवडून आलो, त्यांना आपण ग्रॅटिट्यूड दिले पाहिजे, त्यांना thank you म्हटलं पाहिजे. पण तो ॲरोगन्स आहे. आज त्यांनी मागच्या वेळेला आमच्या मतांचा वापर करताय, आता ते भाजपच्या मतांचा वापर करताय. त्यांना वापर करणं येतं. Use and throw is their policy.
एक महत्त्वाचं फॅक्टर आहे, या ठिकाणी आनंदराज आंबेडकर सुद्धा त्यांनी पण अर्ज भरले आहे, तेही उमेदवार आहेत आणि या ठिकाणी मोठा आंबेडकरी आणि बौद्ध समाज पण आहे. तुम्हाला वाटतं का आनंदराज आंबेडकर इथे आल्यामुळे मताची विभागणी होईल?
नाही, मला असं काही वाटत नाही. आनंदराज साहेबांना Amravatiमध्ये पहिल्या वेळाच बघायला मिळतंय. कोविड काळात तर ते आमच्यासोबत नव्हते. आंबेडकर या नावाला सलाम आहे, पण मत मात्र आमचं बळवंत वानखडेला आहे.
बिलकुल बिलकुल. एक शेवटचा प्रश्न, शेवटचा ताई, एक शेवटचा प्रश्न. इथली जी जनता आहे, Amravatiची जनता आहे, ती साडी आणि किराण्यात जाईल की भारताच्या संविधानाकडे जाईल?
भारताच्या संविधानात.
तर ही जनता भारताच्या संविधानाकडे जाईल. ह्या होत्या Yashomati Thakur. आपण आहोत Amravati येथे.